नमस्कार सर्वांना, आजच्या व्लॉगमध्ये मॉर्निंग माझं रुटीन आहे ना ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणजे नाश्त्यापासून टिफिन वगैरे सगळं रेडी करण्यापर्यंतचा पूर्ण व्लॉग शेवटपर्यंत पहा.
फायनली आता टिफिन रेडी झालेला आहे आणि आता पॅक करायला हे येत आहेत, कारण की आता घाई झालेली आहे माझी. ह्या थंडीतल्या सीझनचे फर्स्ट गाजर आणलेले आहेत आणि आता गाजरचा हलवा मी आज बनवणार आहे.
चला तर मग सर्वात आधी माझ्या ब्रेकफास्टची तयारी, म्हणजे स्वरचा टिफिनसुद्धा तोच असतो. तर मी इथे साबुदाणे वडे बनवते आणि हे ना बटाटे आधीच रात्रीच उकडून ठेवायला पाहिजे होते, माझी चुकी झाली. तर आता गरम गरमच आहे आणि बससुद्धा 7:30पर्यंत येते. तर साबुदाणे मी भिजत ठेवलेले रात्रभर. शेंगदाण्याचा कूट मी खूप कमी वापरते. मिरची टाकले, कढीपत्ता टाकलेला आहे आणि कोथिंबीर बारीक बारीक चिरून टाकलेली आहे. कढीपत्ता कसा असा तर खाल्ला जात नाही, पण ह्यामधून नक्कीच खाल्ला जातो. तर इथे पाहू शकता गरम गरमच थोडेफार पाण्यामध्ये ठेवलेले होते थंडे, तरीसुद्धा गरमच आहे बटाटे. आणि मी बटाटे स्मॅश करून घेतलेले आहे किसणीवरतून. मीठ टाकलेलं आहे चवीनुसार, थोडासा लिंबू पिळलेला आहे आणि चवीनुसार थोडीशी साखर टाकलेली आहे. सर्व मिश्रण एकत्र करून घेतलेले हातानेच आणि आता गोल गोल राऊंड करणार आणि मग चपटे असे वडे थापून घेणार हातावरतीच, कारण की ना चपटे करणार, जास्त फुगीर आणि जास्त मोठे नाही करणार, मग आतपर्यंत शेकले पाहिजेत ना म्हणून. हे बघा, साईडला मी कढईसुद्धा तेलाची तापत ठेवलेली आहे आणि समोर गाजरसुद्धा आहेत ज्याचं की मला हलवा बनवायचा आहे.
एका साईड
तर मी तीन तीनच वडे टाकते, कारण की मला 4-5 वडे तरी टिफिनसाठी द्यायचे, त्याचीच पहिली घाई करते. आणि वडे साईडला तळतायत तोपर्यंत मी इथे खोबरं किसून घेते, मध्ये मध्ये वडेसुद्धा चेक करते. खोबरं किसते कारण की वडे हे ना चटणीबरोबर खूप छान लागतात, दह्याबरोबर पण छान लागतात, पण मला जास्त चटणीबरोबर आवडतात. तर इथे वडेसुद्धा तळून झालेले आहेत आणि साईडला ना कधी कधी ना सकाळचे ब्रेकफास्टचे मी शूटिंग नाही करत, कारण की ना मुलाला उशीर झाला नाही पाहिजे स्कूलमध्ये जाण्यासाठी, बस तर टायमावरतीच असते ना. साईडला चहासुद्धा मस्तपैकी आल्याचा कडतोय, चहाची चहापातसुद्धा टाकलेली आहे. आणि आता वडे तर झालेले आहेत त्याच्या टिफिनपुरतीच. तर इथे मी चटणी करून घेते, त्याच्यामध्ये डाळबी घेतली आहे, ओलं खोबरं चवीनुसार, थोडीशी ना मिरची घेतलेली आहे, थोडंसं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि आता हे ग्राइंड करून घेणार, कोथिंबीर टाकणार नाही आहे कारण की ही चटणी सफेदच असते. तर इथे स्वतः टिफिन पॅक झालेला आहे आणि हे चटणीबरोबर वडे तर खूपच छान लागतात, माझे फेवरेट आहे म्हणून मी अशी म्हणत नाही आहे, पण खूप छान लागतात. तर टिफिन रेडी झालेला आहे आणि आता मी तयारी करते बाकीची, आमचे जे ब्रेकफास्टचे वडे आहेत ना ते करून घेते. साईड बाय माझी दुसरीसुद्धा कामं चालूच असतात, ते तुम्हाला दाखवतेच आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आता थोडासा वेळ काढते माझ्यासाठी आणि हे मी 2 वडे आता मी नाश्ता करून घेणार आहे. बास 2 सकाळ सकाळ इनफ आहेत.
आणि गरम गरम चहासुद्धा करून घेणार, कारण की भरपूर सारी कामंसुद्धा पुढे करायची असतात. तर चला तुमच्यासोबत ना ही आता म्हणजे हिवाळा स्पेशल पहिला आता आज गाजरचा हलवा बनला जातो आहे ह्या वर्षीचा तरी, आणि आता सतत बनले जाणारच आहे गाजरचा हलवा, आठवड्याला एकदा तरी बनणारच बनणार. तर एक चमचा तूप घेतलेले आहे, त्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आवडीनुसार, ते रोस्ट करून घेतलेत आणि दुसऱ्या वाटीमध्ये काढून घेतलेले आहेत. त्याचबरोबर मी किसलेला गाजरसुद्धा साईडला ठेवलेला आहे, तो आता त्याच तुपामध्ये मी फ्राय करून घेणार. फ्राय असं करणार की जोपर्यंत तो नरम होत नाही ना तोपर्यंत त्याला फ्राय करत बसणार, म्हणून जाड बुडाची कढई ना यूज करायची, म्हणजे खालतून ना करपत नाही. त्याचबरोबर माझी दुसरीसुद्धा कामं चालूच असतात ना, अधेमध्ये हलवत बसते फक्त गाजरच्या हलव्याला. आता इथे मी आणखीन थोडंसं एक चमचा तूप टाकून परत एकदा परतवून घेतलेलं आहे, ते काही शूटिंगमध्ये आलं नाही आहे. आणि इथे ना मी आज लाल चणे म्हणजे हरभऱ्याचे चणे असतात ना त्याची भाजी बनवते. फक्त कांदा, टोमॅटो आणि लसूणमध्येच बनवणार आहे, कोणतीही ग्रेव्ही ह्याच्यामध्ये यूज केलेली नाही आहे, तरीसुद्धा खूप छान भाजी लागते. कधी कधी वाटणाचीसुद्धा बनवते मी, पण त्याच्यामध्ये मी ओलं खोबरं टाकलंच आहे. तर इथे बघा हलव्याची म्हणजे गाजरची साईज खूप कमी झालेली आहे, थोडासाच झालेला आहे. अर्धा किलो गाजर आणले होते मी. आवडीनुसार मी साखर टाकलेली आहे वरतून आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेला आहे, जोपर्यंत साखर पूर्णपणे मेल्ट होत नाही तोपर्यंत. आता मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे दूध आणि दुधावरची साय. आणि दूध पण मी जास्त टाकत नाही, कारण की ना मग सफेद कलर येतो गाजरच्या हलव्याला, म्हणून मी कमीच दूध आणि साय थोडीफार टाकते. मला ना एकदा हलवा हा माव्यामध्ये पण म्हणजे खवा असतो ना त्या खव्यामध्ये पण ट्राय करायचं आहे, बनवायचं आहे, तर ती रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन. तर इथे मी आता पुन्हा मिक्स करून घेते आणि आता 3-4 मिनटं छानपैकी शिजू देणार हलव्याला. तोपर्यंतच बाजूला माझी भाजीसुद्धा रेडी झालेली आहे आणि याच्यावरती आता कोथिंबीर टाकून घेणार. आणि छानपैकी अशी जास्त सुकी पण नाही, जास्त पातळही नाही, चपातीबरोबर आपण मस्तपैकी खाऊ शकतो अशी भाजी झालेली आहे. आणि आज मी ह्या भाजीसाठीच खास करून चपाती बनवणार आहे, नाहीतर मी भाकरीच बनवते. तर वेलची पूड टाकलेली आहे हलव्यामध्ये आणि आता जे रोस्ट करून ठेवलेले ड्रायफ्रूट्स आहेत ना ते सुद्धा मिक्स करून घेणार आहे. हे सर्व टाकल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आणि इथे गाजरचा हलवा रेडी झालेला आहे.
मला माहिती आहे.
का गाजरचा हलवा आहे ना हा मी कधीच विकत आणून खाल्ला नाही आहे, घरीच बनवते मी, कारण की बाहेर ना खूप कमी क्वांटिटीमध्ये मिळतो आणि तेवढी घरातसारखी टेस्टसुद्धा लागत नाही, त्यामुळे घरचाच बेस्ट मी बनवते, भरपूर सारा प्रमाणामध्ये खाल्ला जातो. तर इथे आजचा टिफिन पॅक झालेला आहे. खास लाल चणे म्हणजे हरभऱ्याचे चणे आहेत ना त्याच्यामुळे मी बनवलेली आहे चपाती. आणि हा एक वडा उरला होता, म्हटलं ह्यांना देऊन टाकते टिफिनबरोबरच. त्याचबरोबर आज लेमन राईस बनवलेला आहे. आणि आज हा असं म्हणजे कधी पण बिर्याणी किंवा असा कोणताही राईस असेल ना तर संध्याकाळची कन्फर्म असते माझ्या घरी पिठी, कारण की थंडीतून ही खावीसुद्धा सूप म्हणून, आणि मला खूप आवडते. भातापेक्षा जास्त मी अशीच वाटीभर पिऊन टाकते गरम गरम. आणि हा आहे आजचा स्पेशल विंटर स्पेशल गाजरचा हलवा.
तर तोसुद्धा मी ह्यांना टिफिनमध्ये दिलेला आहे. काही लोकं म्हणतात की एवढं सगळं तुम्ही खाता, पण कसं आहे माहिती आहे, हे टिफिनच्या वेळेस खाल्लं जाणार आणि हा होममेड चिवडा जो मी बनवलेला आहे तोसुद्धा संपत आलेला आहे. मला या संडेला बनवायचा आहे. तर स्नॅक्स टाईममध्ये चिवडा खाल्ला जातो, फ्रूट वगैरे किंवा सॅलड वगैरे हे मध्ये 12च्या दरम्यान खाल्ले जातात आणि बाकी जेवण तर आहे ॲज अ रेग्युलर टायमिंगवरती जेवलं जातं.
फायनली माझा टिफिन रेडी झालेला आहे आणि आता पॅक करायला घेणार घाई झालेली आहे माझी. फायनली टिफिन रेडी झालेला आहे आणि आता हे टिफिन पॅक करायला, हे सर्व टिफिन पॅक करायला येणार आहेत. आणि आता माझी सुद्धा घाई झालेली आहे, माझी टिफिन पॅक करायची आहेत.
जेवणासोबतच जे पण फ्रूट कटिंग किंवा सॅलड कटिंग वगैरे आहे ते सगळं करून टिफिन वगैरे पॅक करून शूटिंगसाठी मेन जास्त वेळ लागतो. बाकी काही जेवण बनवायला आणि असंच व्यवस्थित सिस्टमॅटिकली दाखवलं पाहिजे ना, नाहीतर असंच भरलं तर नाही बरोबर वाटत ना. त्याचबरोबर हे सर्व बनवल्यानंतर जी पण भांडी असतात नाश्त्याची, ह्याची त्याची, ती सगळी भांडी वगैरे क्लीन करून किचन ओटा क्लीन करून माझं सगळं आवरणं असतं. त्यामुळे मी हे सर्व दाखवत बसत नाही, कारण की मग तेवढा वेळही नसतो ना म्हणून. पण रेसिपीज थोड्याफार आता मी दाखवायला सुरुवात केलेल्याच आहेत, तर तुम्हालासुद्धा त्या भरपूर आवडतात कारण की सिम्पल असतात. तर आजचा टिफिन वगैरे सर्व पॅक करून मी निघाले रेग्युलरप्रमाणे माझ्या ऑफिसला.
आशा
करते नेहमीप्रमाणे आजचाही व्लॉग तुम्हाला आवडलाच असेल. नक्कीच आवडल्यास लाईक करा, शेअर करा, फेसबुक आणि इन्स्टावाले शेअर करा, यूट्यूबवाले सबस्क्राईब करा आणि नेहमीप्रमाणे छान छान कमेंट्ससुद्धा करा, कारण की कमेंट्स वाचण्यासाठी मी खूपच एकदम एक्सायटेड असते. तर चला, माझा रेग्युलरचा प्रवास सुरू झालेला आहे. आणि हां, गाजरचा हलवा मी मलासुद्धा घेतलेला आहे, त्याचा रिव्ह्यू माझ्या मैत्रिणी देतील, कारण की माझ्या ज्या फ्रेंड होत्या त्या आज ट्रेनमध्ये भेटलेल्या आहेत. म्हटलं त्यांना टेस्ट करायला देऊया. फर्स्ट गाजरचा हलवा बनला आहे तर थोडासाच होता, नेक्स्ट टाईम बनवेल तेव्हा त्यांच्यासाठी जास्तसा घेईल मी.
या दोघी जणी बोंबील चटणी इकडे बघा, घ्या, खावा, घ्या आणखी बोंबील चटणी, नाही तर हलवा खा, खा खा खा.
आज त्या आहेत की बोंबील चटणी बनवायला सांगितली आणि गायब होत्या. चला असू देत. गाजरचा हलवा त्यांनासुद्धा खूप आवडला आणि उरलेला आहे तो मी थोडासा ऑफिसमध्ये लंच टायमिंग नंतर खाऊन घेतलेला आहे. चला तर मग आजचा व्लॉग तुम्हाला आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय अँड टेक केअर.